Audio Jungle.
विश्वासहर्तेचा दुष्काळ विविध क्षेत्रात दिसत आहे: डाँ. उदय निरगुडकर. पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा सन्मान संजीवनी उद्योग समूह आणि संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉ. उदयजी निरगुडकर यांना यावर्षी पत्रकार बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. यांच्या अभ्यासू मार्गदर्शनाने सभागृह मंत्रमुग्ध झाल्याची अनुभूती आली. यावेळी सर्व पत्रकारांचा सत्कार मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी माजी आमदार स्नेहलताई कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेकभैय्या कोल्हे, श्री अंत्रे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन साहेबराव दवंगे यांनी केले.
तद्वत पत्रकारितेमध्ये जर विश्वासार्हता नसेल तर त्याचा टॉक टाइम वाढणार कसा, हाच तर खरा सवाल आहे. त्यामुळे एकाच वेळी विकासाच्या शेकडो संधी उपलब्ध, दुसरीकडे अस्तित्वाचा प्रश्न आणि तिसरीकडे विश्वासार्हतेचा सवाल आणि चौथीकडे वृत्तपत्रांच्या साखळीमधील, चॅनलच्या साखळीमधील जीवघेणी स्पर्धा, असा हा चौराहा आहे. इस चौराहे पे हम हम खडे हैं. तसा विश्वासार्हतेचा दुष्काळ हा फक्त पत्रकारितेत आहे असं नाही, हा दुष्काळ सर्वच क्षेत्रात आहे. आज जनतेचा पोलिसावर विश्वास नाही, विद्यार्थ्यांचा विद्यापीठावर विश्वास नाही, शिक्षकांचा विद्यापीठावर विश्वास नाही, विद्यापीठाचा विद्यार्थ्यांवर विश्वास नाही. विश्वासाचा दुष्काळ सर्वत्र पसरलेला असताना त्याची लागण पत्रकारितेला होणं आणि पत्रकारितेवर त्याचं प्रतिबिंब दिसणं ही काही फार वेगळी गोष्ट आहे अशातला भाग नाही. परंतु लोकशाहीच्या दृष्टीनं ही अतिशय घातक आणि त्याहीपेक्षा सुद्धा एक मोठी धोक्याची सूचना आहे, त्याची नोंद आपण घेतलेली घेतली गेली पाहिजे. मी एका अग्रगण्य अशा इंग्रजी वृत्तमानपत्राचा संपादक होतो. रोज अग्रलेख लिहायचो, तसाच व्यवसाय देखील सांभाळायचो. आणि रोज सकाळी ऑफिसमध्ये गेलं कार्यालयात की संघर्ष निर्माण व्हायचा. तो संघर्ष होता जाहिरात घ्यायची का बातमी छापायची. सो जाहिरात विरुद्ध बातमी किंवा आशय असा लढा हा सुरू झालेला होता अनेक वर्षापूर्वी, दशकांपूर्वी. तो आजही तसाच आहे. महत्वाचं काय, जाहिरात की बातमी? जाहिरात छापली नाही तर ती बातमी वाचण्याकरता लोक पेपर घेतील का? आणि जाहिरात जर मिळाली नाही तर त्या जाहिरातीतून मिळणाऱ्या पैशातून जे वृत्तपत्र चालतं ते पैसे येणार कुठून? मग त्याकरता जर काही तडजोडी केल्या तर आमच्या विश्वासार्हतेला नख लागेल, आणि एकदा विश्वासार्हतेला नख लागलं की वाचक आमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, आमचा इम्पॅक्ट कमी होईल, रीडरशिप कमी होईल आणि पर्यायानं जाहिराती मिळणार नाही. आदमी अच्छा है या कॉम्प्लिमेंटपेक्षा सुद्धा आदमी भरोसे का है ही कॉम्प्लिमेंट महत्वाची असते. एखाद्याला काम सांगितलं की नंतर आपण म्हणतो नाही नाही जरा चेक करा तो करतोय की नाही, याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. परंतु एखाद्याला काम सांगितलं की आपण बिनधोक राहतो आणि म्हणतो काय बघायचीही गरज नाही. मला असं वाटतं ही जी दुसरी कॅटेगरी आहे ती फार महत्वाची आहे. अन्यथा पाच प्रकारची माणसं प्रत्येक क्षेत्रात आढळतात, ती पत्रकारितेत देखील आहे. They are
आपल्याला मी काय म्हणत असते की ब्रिटिशांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं. अजूनही काही ठिकाणी फॉरेनर म्हणजे बघितलं की नाही आपल्यापेक्षा फार काही भारी आहे, फार ज्ञान आहे, फार काही गोष्टी आहे, आपण जणू काही मागासलेच आहोत. काही नाही हो सर, जग फिरून आलेले आहे. सरांना विचारा, ते पुन्हा म्हणतील माझ्या भारतासारखा देश नाही, इतका समृद्ध देश आहे आपला. हो, मोदीजींनी जगाला योगा दिनाच्या दिवशी जगाला योगा करायला लावला एकवीस जूनला. ऐकलं हो सगळ्यांनी, करतायत सगळे योगासन, योगा दिन साजरा कर केला जातोय. म्हणजे भारताकडून खूप घेण्यासारखं आहे हे जगाला पटायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना समजलं पाहिजे की ते तसं राहिलेलं नाही. आपल्याकडे आपल्याकडून एखादी भेटवस्तू दिली की नाही नाही, पण एखाद्या मित्राने फॉरेन आपल्या मला फॉरेनहून कधी परफ्यूम आणलं, ते काय घेऊन बसले, फॉरेनहून मला परफ्यूम आणलं, मला असं आणलं, आजही आपण ते सगळं ऐकत असतो. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना आपल्याला देश, आपल्या देशाबद्दल, आपल्या देशाच्या नेतृत्वाबद्दल, काम करणाऱ्या सर्व क्षेत्रातल्या व्यक्तिमत्वांबद्दल आदर असला पाहिजे, त्याची कदर असली पाहिजे. सहसा सहजासहजी कोणीही कोणत्याही क्षेत्रात पुढे जात नाही, त्यासाठी अपार कष्ट असतात. उदयजी, मी माझा प्रवास आपण जर विचारला तर जरी मी स्वर्गीय कोल्हे साहेबांची सून असते, राजकीय परिवारातून असते, तर झाडाखाली बसून एखाद्या मंदिरातल्या पडवी दहा पंधरा महिला घेऊन स्वयंसहायता बचत गट स्थापन करण्याचं काम केलं. आर्थिकदृष्ट्या आमची माता माऊली कशी संपन्न होईल हे काम केल्यानंतर महिला मंडळातून विधिमंडळापर्यंतचा प्रवास झाला. कधी माईकही नसायचा, टेबलही नाही, खुर्चीही नाही, परंतु झाडाखाली बसून त्या माऊलीला ते वीस पंचवीस वर्षापासून हे काम करत आले. आणि म्हणून शेवटच्या माणसाचा, गरीबातल्या गरीब महिलेचा तिचा संसार करत असताना तिला येणारी आर्थिक नड, तिची येणारी अडचण, तिची तिची स्थिती, समाजात तिचं स्थान, कुटुंबात तिचं स्थान, ह्या सगळ्यांचा प्रचंड त्याच्यातनं तिचं मन उलगडत गेलं. माझ्याशी ती संवाद साधत गेली आणि तिथून पुढे तिच्या संवादातून तिच्या बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्तर उंचावला आणि तिचा सामाजिकही स्तर उंचावला आणि त्यातून ती आत्मविश्वासाने जगू लागली. हा सगळा तिचा प्रवास मी जवळून पाहिलेला आहे. आणि म्हणून कोणतंही काम साधं नाही, आपण एक एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला झेप घ्यायची आहे पण मध्ये दुसरं पाऊलच नको, लगेचच झेप घ्यायची असं होत नाही. बऱ्याचदा आपल्याला अभ्यासच करावा लागतो आणि त्या अभ्यास आपण केला तर निश्चित आपल्या पत्रकारितेत आपण पुढे जाल. असं काही नाही, आता सर्व सगळ्या ठिकाणी सगळं आपल्याला माहिती उपलब्ध आहे, पण आपली मेहनतीची आपल्याला तयारी असली पाहिजे. त्यामुळे सर आपल्याला आपल्या पत्रकारितेबद्दल, त्यांच्या प्रवासाबद्दल निश्चित पुढचं सगळं सांगतील.